वा, या रणमैदानी हा बब्रुवाहन करत होता.
आमची मार्ग प्रतीक्षा करण्याचं कारण काय?
होय, एकच विसरलात हा चेहरा, विसरलात की घडलेली घटना?
काय? मी जीवनात घडलेली घटनाही कधी विसरत नाही आणि चेहरा तर अजिबात विसरत नाही.
हा
आता तुमचा मूळ उद्देश मला सांग.
एकच, जिथं छावणी दरबाराच्या ठाई तुम्ही माझा धिक्कार केला, माझ्या मातेला नर्तकीनंदन म्हटलात, म्हणून हे रणशिंग फुकलाय आणि म्हणूनच तुमची मार्ग प्रतीक्षा इथं करत होतो.
का? हम्म. मार्ग प्रतीक्षा करण्याचं ठोस कारण मी विचारलंय. ऐरा गैरा कारण देऊन वेळ मारून देण्याचा प्रयत्न करू नका.
कारण ऐरगैर नव्हे, माझ्या मातेला नर्तकी नंदन म्हटलात म्हणून माझी विजयश्री जागृत होऊन मी इथं उभा आहे.
मग म्हणजे केवळ तुझ्या मातेला मी दोष दिला म्हणून तुझी वीरश्री जागृत झाली.
होय
मग हे बब्रुवाहन, मला सांग, ज्यावेळी छावणी दरबाराच्या ठिकाणी दरबार खंडणी सहित तू आम्हाला शरण आला, होय ना?
होय,
शरण येणं हे वीराच्या रक्तात असतं का?
हे वीराच्या रक्ताला शोभणारं कृत्य नव्हे, पण जर एक पुत्र आपल्या बापाला जर शरण जात असेल तर हे कृत्य चांगलं की योग्य?
हम्म. हम्म. म्हणजे मी तुझा बाप आहे आणि बापाला शरण जाणं यात काही वावग नाही असं तुझ्या मतानं आहे.
होय
मग मला सांग, प्रत्येक पुत्राचं कर्तव्य आहे, बाप जर संकटात असेल तर त्या बापाला सहकार्य करणं हे पुत्राचं कर्तव्य नाही का?
होय, निश्चितच आहे.
मग मला सांग, हे जर पुत्राचं कर्तव्य असेल तर अठरा दिवसाचे जे महाभारत युद्ध घडलं त्या युद्धाच्या वेळी तू कुठं होतास?
त्या
तुझ्यातला पुत्र त्यावेळी मेलेला होता का?
त्यावेळी मी कुठं होतो असा प्रश्न आपण विचारला तर पार्थराज, त्यावेळी मला जाणीव नव्हती की आपण माझी पितृदेवता.
हम्म. का?
ज्यावेळी मी तुमचं अश्वबंधन केलाय त्यावेळी माझ्या मातेने मला कथन केलंय की तू अर्जुनाचा पुत्र आहे म्हणून. म्हणून ज्यावेळी कळलं की मी तुमचा पुत्र आहे त्यावेळी मी तुम्हाला शरण आलोय.
म्हणजे अठरा दिवस महाभारत युद्ध ज्यावेळी सुरू होतं त्यावेळी मी तुझा बाप आहे याची कल्पना तुला नव्हती असा युक्तिवाद तू म्हणतोय.
होय, नव्हतीच.
मग मला सांग, तुझे आजोबा त्या युद्धाच्या वेळी आम्हा पांडवांच्या बाजूला लढले, मग ते ज्यावेळी धारातीर्थी पडले त्यावेळी तू का नाही आलास?
होय, त्यावेळी ते धारातीर्थी पडले त्यावेळी मी राज्य कारभार सांभाळत होतो आणि राज्य कारभाराचा सांभाळ करीत असताना तिथपर्यंत मी आलो नव्हतो.
हम्म. म्हणजे आजोबांच्या जे प्राण तुझ्या युद्धभूमीवर गेले त्या प्राणापेक्षा तुला राज्यकारभार महत्वाचा वाटला की काय?
पण प्राणापेक्षा राज्य कारभार.
महत्वाचा नव्हता, तरी सुद्धा त्यावेळी मी जरी तिथं आलो नव्हतो तरी सुद्धा ही वार्ता ज्यावेळी कळली त्यावेळी माझी पावलं सुद्धा त्या कुरुक्षेत्री वळली होती.
मग
पण मातेनं थांबविल्या कारणानं तिथपर्यंत मी येऊ शकलो नाही.
म्हणजे मातेनं त्यावेळी तुला थांबवलं म्हणून तू युद्धभूमीपर्यंत आला नाही.
होय. नाही.
गोष्ट मान्य आहे तुला, विचार करून उत्तर दे.
मान्य काय मान्य मी पुढे सांगेन, पण पुढचं काय ते तुम्ही सांगा.
मग जरा थांब. म्हणजे हे तू जर मान्य करतोय,
मी मान्य केलेलं नाही, तुम्ही काय ते सांगा, मग सांगतो मान्य किंवा मान्य.
हा म्हणजे माझ्या निर्णयानंतर तुझा निर्णय ठरणार.
तुम्ही आता काही मान्य करून घ्या आणि मग त्या गोष्टीवर बोट ठेवणार. तुमच्या सवयीचा पूर्ण अभ्यास मला आहे.
ऐक, मग त्या युद्धाच्या वेळी तुझ्या मातेनं हा पार्थरा तुझा बाप आहे हे तुला का नाही सांगितलं?
हा, ते मातेपाशीच राहू द्या, कारण मातेनं तेव्हाच नव्हे तर मी ज्यावेळी लहान होतो तेव्हापासून मी विचारायचो माझी पितृदेवता कोण, माझा पिता कोण.
का?
त्यावेळी सुद्धा मला मातेनं कथन केलं नाही, पण कथन केलं ते फक्त ज्यावेळी मी अश्वबंधनाची वार्ता तिला कळवली तेव्हा.
म्हणजे ज्यावेळी अश्वबंदिवान तू केलास त्याच वेळी तुझ्या मातेनं नेमकी संधी साधली.
होय. काय?
ज्या पांडवांचा अश्व आपल्या पुत्रानं बंदिवान केला आहे, हीच संधी आहे हस्तिनापुरात शिरकाव करण्याची. आणि ती संधी तिला साधली आणि त्यावेळी तिनं तुला सांगितलं की मी तुझा बाबा आहे. शेवटी माता तुझी, ती मातेच्या शब्दावर विश्वास ठेवलास आणि इथपर्यंत आलास आणि त्या मातेच्या हक्कासाठी, मातेच्या मान सन्मानासाठी तू झटतोय, होय ना?
होय.
मग मला सांग, या रणभूमीवर तू आला, अश्वबंधन केलंस म्हणून आलास. मग आता माझी तुला एकच कळकळीची विनंती आहे, कारण तुझ्या मातेपासून तू जर दूर जाऊ नये असं जर तुला वाटत असेल, अश्वांच्या स्वाधीन कर.
होय. कोणती?
कारण ज्यावेळी पुत्र युद्धभूमीवर धारातीर्थी पडतो त्यावेळी दुःख काय असतं हे दुःख या पार्थानं भोगलेलं आहे. आणि ते दुःख तुझ्या मातेच्या नशिबी येऊ नये ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
तरी सुद्धा जिथं तुम्ही माझ्या मातेला दूषण दिलात तिथं मी अश्वाची मुक्तता करणार नव्हे, कारण तुम्हाला पटवून द्यायचं आहे की वीर मातेचा वीर पुत्र आहे आणि तो वीर पुत्र तुमच्या समोर आहे. राजे आपल्याला सांगू इच्छितोय, नको तो जर प्रमाद इथं घडू नये असं जर का वाटत असेल, तुम्ही मान्य करा की मी तुमचाच पुत्र आहे.
प्रमादाची पर्वा मी आतापर्यंत माझ्या जीवनात केली नाही. सांप्रत तुझ्या समोर उभा असताना तर मी मुळीच करणार नाही आणि याच्या पुढं अजिबातच करणार नाही. कारण तुझ्यासारख्या प्रसंगाने अनेक पाहिले आणि त्या प्रत्येक युद्धातून माझ्या देवाच्या आशीर्वादानं सही सलामत हा पार्थराज बाहेर पडलेला आहे. आणि या युद्ध प्रसंगातून सुद्धा निश्चितच मी तारून जाणार आहे. अरे एक पुत्र मेल्याच्या नंतर दुःख काय असतो, त्याच्या वेदना काय असतात त्या तुला कळणार नाही, त्या मी भोगलेल्या आहेत आणि ते दुःख तुझ्या मातेच्या नशिबी येऊ नये एवढंच मला सांगायचंय. सहज बोललास, तू नर्तकी नंदन आहेस की वीर मातेचा वीरपुत्र आहेस हे तुला या विश्वाला दाखवायचंय.
होय,
होय ना? मग दरबार खंडणी सहित ज्यावेळी शरण आलास त्याच्या अगोदर तू वीर नव्हतास का?
त्यावेळी मी वीरच होतो आणि वीर असल्या कारणानं तो श्यामकर्ण वारू मी बंदिवान केला होता. पण बापाच्या कार्यात बापाला सहकार्य करावं म्हणून मी त्यावेळी शरण आलो होतो.
शरण येणं
न की माझे पराक्रम पोर ठरले की माझे पराक्रम क्षीण झाले, तुम्हाला घाबरून मी शरण आलो नव्हतो.
मग एक गोष्ट लक्षात ठेव, पराक्रम तुझ्या जीवनात कधी कमी आहे असं मी कधी म्हणणारच नाही, कारण समोरच्या योद्ध्याला मी कधी कमी लेखत नाही.
मग माझे मी वीर नव्हे असा प्रश्न तुम्हाला का निर्माण व्हावा?
दुसरी गोष्ट ऐक, मी तेच सांगतोय तुला, तू करभार खंडणी सहित मला शरण आलास याचा अर्थ काय? तू वीर नव्हे. तू जर वीर होतास, तू जर एक सच्चा योद्धा होतास तर रणभूमीत पांडवांसमोर युद्ध करायला होतास आणि त्या युद्धात जर कदाचित तुझ्या सुदैवानो आणि माझ्या दुर्दैवानो तर का मी मृत्युमुखी पडलो असतो, इतिहासात तुझ्या नावाची नोंद झाली असती. पण एक धार, एक नर्तकी नंदन या पार्थाला तू वाचूच शकत नाही.
बस! हे पार्थराज, तुम्ही माझा पुत्र म्हणून धिक्कार केला तर पण या रणभूमीवर सुद्धा माझ्या मातेला दूषण देऊ नका.
करणार आहे.
आणि ती कोणत्या कारणासाठी असेल, माझ्या मातेनं मला जन्म देऊन या विश्वाचा चित्रपट दाखविलाय. तुम्ही सुद्धा एक वीर आहात आणि मी सुद्धा एक वीर आहे आणि माझी वीरश्री होती म्हणून मी त्यांना बंदी अश्वाला बंदिवान केलाय. आणि माझ्या मातेच्या मनी इच्छा होती की आपल्यांचा नरसंहार होऊ नये. उगाचच नरसंहार जर झाला असेल तर रक्तपाट वाहिले जातील, जिकडे तिकडे आकार मारला जाईल. हा आकार कुठेतरी थांबवावा म्हणून माझ्या मातेने तुम्हाला शरण यायला सांगितलं, नक्की तुम्हाला घाबरून शरण यायला सांगितलं होतं.
मग अर्थात त्या तुझ्या मातेनं जर का आमचा नरसंहार होऊ नये म्हणून जर तुला करबार खंडणीसहित शरण यायला सांगितलं असेल तर आता तर मी तर असं सहजच म्हणेन, फक्त तूच भ्याड नव्हे, तुझी माता सुद्धा भ्याड आहे. आणि असा नर्तकी नंदनाचा शेवट या रणभूमीत हा वीर योद्धा केल्याशिवाय राहणार. शौर्य बाबा जाऊन.
पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू, धर्माची तू. मज घोडविला सारा, मज घोडविला सारा, जन्मापासून सुतरा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू. धर्मराज, तुमचा सुद्धा चिरंछेद मी केला आहे. नव्हेच तर वृषकेतूचा सुद्धा शिर कमाल या वीर बब्रुवाहन मारलेला आहे. मग ही वार्ता मातेच्या चरणी कथन केली पाहिजे म्हणून त्यावेळी निघालोय.